दिवस तुम्ही सर्वजण इथे जमला आहात. शिक्षक सगळे सांगायचे की तुम्ही जसं वागाल तशीच लहान मुले वागणार आहेत, तुमचं अनुकरण करणार आहेत ती. आणि माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मला असं वाटतं की तुम्ही काही अनुकरण करू नका, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की तुमच्या सगळ्यांच्या आयुष्यातली समीक्षा दिदी तिला दिसत नसून सुद्धा ती शिकू शकते, तर आम्ही का नाही शिकत, आम्ही का काही करू शकत नाही? हीच एक माझ्याकडून प्रेरणा घ्या तुम्ही. मी म्हणत नाही की तुम्ही घ्यायलाच पाहिजे, पण मला तरी असं वाटतं की तुम्ही तेवढं तरी करावं. शिक्षकांचं आपल्या शाळेचं नाव मोठं करावं, त्यांनाही प्रचंड आनंद होतो. कधीतरी ओरडले असतील, पण स्वतःला समजावायचं, कारण सगळे शिक्षक आपल्या भल्यासाठीच ओरडत असतात. काय आपल्याला जर ओरडले तर त्यांना कोणी पैसे देणार आहे का, म्हणून ते उगाचच ओरडत आहेत का आपल्यावर? तर तसं नसतं, कारण ते आपल्या भल्यासाठीच ओरडत असतात. ही गोष्ट सगळ्या विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे. आणि शिक्षक ओरडल्याच्या नंतर आपल्यात आपल्याला काही सुधारणा करता येतील का याकडे लक्ष दिले पाहिजे. म्हणूनच मी म्हणते, ही आवडते मज मनापासून शाळा, लाविते लळा जसाही माऊली बाळा. धन्यवाद.